Hi, good morning. आज थोडासा वेळ आहे माझ्याकडे, तर म्हटलं की मी तुमच्याशी थोड्या गप्पा मारेन. देहान पण आज खूप दिवसानंतर स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मी पण आज जाईल ऑफिसला. बरीच सुट्टी झाली माझी मोठी देयांच्या आजारपणामुळे आणि मी जस्ट 2 महिन्यापूर्वीच माझा जॉब चेंज केलेला आहे आणि जॉब चेंज केल्यानंतर ही माझी मोठी सुट्टी फर्स्ट टाईम आहे. सो आज ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला खूप काही बघावं लागणार आहे. सर्वजण माझ्याकडे असे टकमक टकमक बघणार आहेत, वेगवेगळ्या रिॲक्शन देणार आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये चालतंच, तुम्हाला तर माहितीच आहे. काय करणार आता, जेन्युअन रिझन होतं सुट्टीचं, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये कोणी ट्रस्ट नाही करत. सो असो, बघू ऑफिसमध्ये गेल्यानंतर होईल ती होईल. ॲक्च्युली मी देयान निघतो 7ला, त्याचे पप्पा निघतात 7:10ला आणि मी निघते 8:30पर्यंत आणि येते 6:30, 6:30पर्यंत येते. ॲक्च्युली 5चा टायमिंग आहे, पण 6:30 होतात घरी येईपर्यंत. आल्यानंतर मग मिस्टर मस्त चहा ठेवतात, आम्ही तिघेजण चहा घेतो, थोडा वेळ गप्पा मारतो आणि मग फ्रेश होऊन वगैरे मी स्वयंपाकाला लागते आणि देयान आणि त्याचे पप्पा अभ्यास करतात. नंतर एक 9, 9:30पर्यंत आम्ही जेवण करतो आणि बस नंतर थोडा वेळ गप्पा मारून त्याला झोप आली तर झोपतो, नाहीतर गप्पा मारतो, खेळतो. 10, 10:30पर्यंत आम्ही झोपून जातो. ॲक्च्युली आता ह्यावेळेस 8 दिवस घरी राहिल्यामुळे मला पण आज जायचा फार कंटाळा आला आहे. कंटाळ्यापेक्षा जे लोकं आज रिॲक्शन देतील त्याचं मला फार टेन्शन आलेलं आहे, कारण माझ्यासाठी ऑफिस पण नवीनच आहे. सो बघू आता काय करणार. सुट्टी घेणं तर गरजेचंच होतं, कारण आम्ही तिघेच राहतो आणि त्याला आजारपणात तसं सोडून जाणं तर शक्य नाही. Hope so all is well. मी तुम्हाला संध्याकाळी नक्की सांगेन की आज ऑफिसमध्ये काय झालं. ठीक आहे, चला भेटू संध्याकाळी. बाय.